नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, बचत गट असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या प्रत्येक शेतकऱ्यांना किंवा प्रत्येक नागरिकांना काय नुकसान भरपाई मिळणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, ऑगस्ट महिन्यात महाराष्ट्रात जोरदार पाऊस सुरू झाला आणि या पावसामुळे अनेक शेतं आणि फळबागा खराब झाल्या. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. त्याच्यामध्ये सरकारनं नवीन नियम काढून मदत देण्याचं सुद्धा ठरवलेलं आहे. परंतु 30 सप्टेंबर 2025पर्यंत नुकसान तपासणीचं काम आणि पंचनामा पूर्ण करण्याचे आदेश महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात आलेले आहेत. ही मदत राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती धोरण आणि 30 मे 2025च्या सरकारच्या निर्णयानुसार दिली जाणार आहे. जर जमिनीत वाळूचा किंवा गाळाचा थर साचला असेल तर प्रति हेक्टरी 18,000 रुपये दिले जाणार आहेत. जर दरड कोसळली, जमीन वाहून गेली किंवा नदीपात्र बदललं तर प्रति हेक्टरी 47,000 रुपये या ठिकाणी शासनातर्फे मदत केली जाणार आहे. पावसामुळे जर कोणाचा मृत्यू झाला असेल तर त्याच्या नातेवाईकांना 4 लाख रुपये मिळणार आहेत. 40% ते 60% अपंगत्व असल्यास 74,000 रुपये मिळणार आहेत. 60%पेक्षा जास्त अपंगत्व असल्यास 2.5 लाख रुपये या ठिकाणी दिले जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे लोक असतील त्यांचं अशा प्रकारचं जर नुकसान झालं असेल तर नक्कीच त्यांना शासनातर्फे ही मदत दिली जाणार आहे. जखमी होऊन हॉस्पिटलमध्ये एक आठवड्यापेक्षा जास्त दिवस राहिल्यास 16,000 रुपयाची मदत शासनातर्फे दिली जाणार आहे आणि कमीत कमी दिवस राहिल्यास 5,400 रुपये या ठिकाणी शासनातर्फे दिले जाणार आहेत. त्याच्यामुळे एखाद्याचं घर पाण्याखाली गेल्यास भांडी आणि कपडे खरेदीसाठी 2,500 रुपये शासनातर्फे दिले जाणार आहेत. पशुधनाचं नुकसान झाल्यास मदत मिळेल काय, अशा प्रकारचा प्रश्न आपल्या मनामध्ये आला असेल. कारण सध्याचं जर वातावरण पाहिलं तर आपण बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टीमध्ये पशूंचं सुद्धा खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. गाय, म्हैस किंवा उंट मेल्यास 37,500 रुपये दिले जाणार आहेत. बैल मेल्यास 32,000 रुपये शासनातर्फे दिले जाणार आहेत. मेंढी, बकरी किंवा डुक्कर मेल्यास 4,000 रुपये, गाढव, शिंगरू किंवा वासरू मेल्यास 20,000 रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहेत आणि कोंबड्या जर मेलेल्या असतील तर 100 रुपये या ठिकाणी त्यांना प्रति कोंबडी मागे शासनातर्फे दिले जाणार आहेत. एखाद्याच्या घराचं नुकसान झाल्यास कच्च्या घराला 1,20,000 रुपये आणि पक्क्या घराला 1,30,000 रुपये या ठिकाणी शासनातर्फे दिले जाणार आहेत. आणि हे सर्व नियम 27 मार्च 2023च्या GRनुसार ठरवण्यात आलेले आहेत आणि 30 मे 2025च्या निर्णयानुसार खरीप हंगामात 2025पासून या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले पंचनामे वेळेत करून घ्यावं. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी जी काही ही शासनानं मदत केलेली आहे त्याच्यावर तुम्ही किती समाधानी आहात याबद्दल सुद्धा आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.